नमस्कार मित्रांनो, मी रोहित जाधव स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण ठाणे जिल्ह्यामध्ये bhiwandi तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य मंदिर पाहण्यासाठी आलेलो आहोत आणि आज आपल्यासोबत आहे गौरव आणि काजल. सो हे बघा, हे आहे मागे मंदिर. आपण आता आतमध्ये जाऊया आणि आतमधला पूर्ण जो नजारा आहे तो तुम्हाला मी दाखवतो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मंदिराचा नकाशा वास्तुविशारद विजयकुमार पाटील यांनी तयार केलेला आहे. त्यात किल्ल्यासारखी सीमा, बुरुज आणि एक भव्य प्रवेशद्वार आहे. या मंदिराचे प्रवेशद्वार बेचाळीस फूट उंच आहे आणि मंदिरात पाच शिखर आहे. मंदिराच्या रचनेत किल्ल्यांच्या विशिष्ट घटकांचा समावेश आहे. त्यात बेचाळीस फूट उंचीचा सभामंडप आणि गोलाकार बुरुज आहे. दगडात कोरलेल्या मंदिरात टेहाळणी बुरुज आणि लष्करी वास्तूसारखी इतर वैशिष्ट्ये देखील आहेत.
शिवाजी महाराज यांची मूर्ती ही अयोध्या येथील राम मंदिरातील रामलल्लांची मूर्ती साकारणाऱ्या अरुण योगीराज या आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या मूर्तिकाराने घडवली आहे. अखंड कृष्णशिला या दगडातून सहा फूट उंचीची बनवली आहे. अरुण योगीराज यांनी घडवलेली ही छत्रपती शिवाजी महाराज यांची पहिलीच मूर्ती आहे. ही मूर्ती बनवताना अरुण योगीराज यांनी विविध पैलूंचा अभ्यास करून या मूर्तीला जिवंत केले आहे.
एकरभर जागेत छप्पन्न फूट उंची असलेले हे मंदिर चारशे वर्ष टिकेल अशी मजबूती असलेले हे मंदिर जवळपास चार कोटी खर्चातून उभारले गेले आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील शौर्याचे प्रसंग, त्यांचा इतिहास समाजाला कळावा यासाठी तटबंदी खालील जागेत छत्तीस शिल्पचित्र बनवण्यात आले आहेत. त्याची माहिती मराठी, इंग्रजी भाषेमध्ये दिलेली आहे.
शिवक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजू चौधरी यांनीही स्वतःच्या मालकीची अडीच एकर जमीन ही या मंदिरासाठी दिलेली आहे.
तटबंदी खाली असलेले शिल्पचित्र पाहून खरंच शिवकाळातले प्रसंग डोळ्यासमोर उभे राहतात. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा आणि खऱ्या अर्थाने स्वराज्याची सुरुवात इथे ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्यासोबतच्या मावळ्यांनी रायरेश्वरावरती महादेवाच्या पिंडीला रक्ताचा अभिषेक करून स्वतःचा बूट कापून ही स्वराज्याची सुरुवात केली होती. या मंदिरामध्ये काही शिवकालीन शस्त्र सुद्धा ठेवण्यात आली आहेत, जसं की भाला, धनुष्यबाण, वाघनखे, चिलखत, दानपट्टा, तलवारी, खंजीर, चाकू, कुऱ्हाड, ढाल. मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर दोन्ही बाजूला तटबंदीवरती जाण्यासाठी पायरी मार्ग आहे.
तर अशा प्रकारे आपण हे आतमधलं मंदिर आपण एक्सप्लोअर केलं. तर खूप सुंदर शिवाजी महाराजांची मूर्ती, तर खरंच असं वाटतं की बघतच राहावं. आणि वरती जो झुंबर आहे ते खूप जबरदस्त आहे आणि आतला जो नजारा एकदम सुंदर आणि सुबक आहे. इथे काही जे हत्यार आहेत, जे शिवकालीन हत्यार आहेत ते सुद्धा ठेवलेले आहेत. तर तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या पाल्यांनासुद्धा तुम्ही घेऊन या आणि हे मंदिर दाखवा. लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.